लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. आज मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. मराठी भाषा ही आमची अस्मिता आहे, आमचा स्वाभिमान आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जी हिंदी सक्तीचा मोठा अजेंडा चालू आहे त्याच्या विरोधामध्ये आज महाराष्ट्रामध्ये जे आहे ते रान पेटलेलं आहे. मला या ठिकाणी सांगायला पाहिजे, कोणत्याही भाषेला विरोध करण्याचं कारण नाही, परंतु त्याची सक्ती करणं ही त्या ठिकाणची सगळ्यात मोठी चूक आहे. मला एक गोष्ट सांगायला पाहिजे की महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माणसाला मराठीबद्दल जो आहे तो स्वाभिमान आहे आणि म्हणूनच प्रत्येक विद्यार्थ्याला त्याच्या मातृभाषेत शिकवलं की त्याला चांगल्या तऱ्हेने ते एज्युकेशन समजतं, हे आतापर्यंतचा तज्ज्ञांचा सुद्धा अनुभव आहे. म्हणून मराठीचं सक्ती करण्याचं काम जे आहे ते ज्यावेळी आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी आम्ही ते निर्णय घेतलेले आहेत. आज या निर्णयासंदर्भामध्ये काही मंडळी खोट्या अफवा पसरवण्याचं काम करत आहेत. मला सांगायला पाहिजे की जो एक जून दोन हजार वीसचा मी जी आर आज आणलेला आहे समोर, ज्याच्यामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्यातील सर्व परीक्षा मंडळाचे अभ्यासक्रम असलेल्या सर्व माध्यमाच्या शासकीय व खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांमध्ये मराठी भाषेचे अध्यापन जे आहे आणि अध्ययन जे आहे ते सक्तीचे करण्याबाबत हा शासन निर्णय आम्ही त्या ठिकाणी काढलेला आहे. या व्यतिरिक्त जाऊन पुढे आम्ही जो आहे तो तीस सप्टेंबर दोन हजार वीसला शालेय स्तरावर सक्तीची मराठी भाषा अधिनियमांतर्गत नियमावली तयार करण्यासाठी सुद्धा एक समिती त्या ठिकाणी गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे प्रत्येक अभ्यासक्रमाच्या प्रत्येक ज्या मंडळाच्या शाळा आहेत त्या सर्व मंडळाच्या शाळांमध्ये मराठीमध्ये अभ्यासक्रम घेतला गेला पाहिजे आणि मराठी सक्तीची केली पाहिजे, हा निर्णय महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला होता. आणि त्यानंतर मराठी भाषा भवन झालं पाहिजे यासाठी सुद्धा शालेय शिक्षण विभागाची जमीन जी आहे, जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नरिमन पॉईंटला जी जमीन आहे ती देण्यासंदर्भामधला एक मोठा निर्णय त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सरकारने घेतलेला आहे. आता या महायुतीच्या एका मंत्र्या महोदयाने सांगितलं की बाबा माळशेजकरांची जी कमिटी आहे त्या कमिटी जी आहे त्याच्यामध्ये शालेय शिक्षण विभागाचा संबंध आहे. मला त्यांना आठवण करून द्यायची आहे आणि त्यांना एक जी आर सुद्धा दाखवायचा आहे. हा जी आर सोळा ऑक्टोबर दोन हजार वीसचा आहे आणि ज्याच्यामध्ये नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अभ्यास गटाकरता कार्यबल गट टास्क फोर्स तयार करण्यासंदर्भामध्ये गठीत करण्यासंदर्भामधला हा जी आर आहे. या जी आरच्या अंतर्गत जे आहे ते माळशेजकर कमिटी जी आहे त्या ठिकाणी निर्माण केली. हा जी आर कोणी काढलेला आहे? हा जी आर उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाच्या माध्यमातून निघालेला जी आर आहे. आणि या विभागाचे मंत्री कोण तत्कालीन होते? तर या विभागाचे तत्कालीन मंत्री हे उदय सामंत होते. त्यामुळे उदय सामंतजींना माझं सांगणं आहे, मुख्यमंत्री महोदयांना पण माझं सांगणं आहे, खोटं बोलावं पण किती रेटून बोलावं याला पण मर्यादा असल्या पाहिजेत. भाजपाने सातत्याने आपला अजेंडा जो आहे त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. आज महाराष्ट्राच्या मराठी भाषेवरती ते आघात करण्याचं काम करत आहेत आणि ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाची जी आहे ती त्या ठिकाणी मोठी वेदना आहे. संवेदनेच्या त्या ठिकाणी त्यांना हात घालण्याचा हा प्रयत्न होत आहे. मला एक गोष्ट सांगायला पाहिजे की भाजपाच्या माध्यमातून नवीन शैक्षणिक धोरण असेल किंवा त्या ठिकाणी प्राईम मिनिस्टर मॉडेल स्कूलच्या नावाखाली एक फंड देण्याचं काम झालं, ज्याच्यामध्ये हे राष्ट्रीय धोरण तुम्ही तसे तसं स्वीकारावं त्यासाठी त्यांनी काही फंड सुद्धा शाळेत देण्यासंदर्भामधला निर्णय घेतला. त्याच्यामध्ये दक्षिणेमधल्या काही राज्यांनी आक्षेप घेतला, पण महाराष्ट्राचे तत्कालीन मंत्री दीपक केसरकर यांनी हे धोरण तसेच तसं स्वीकारण्यासंदर्भामध्ये जे आहे ते हमी देऊन ते त्या ठिकाणी फंड घेण्याचं काम केलं. मला सांगायला पाहिजे की याला जबाबदार कोण आहेत? याला जबाबदार जर कोण असतील तर महायुतीमधले मंत्री आहेत आणि त्यामुळे या मंत्री महोदयांच्या माध्यमातून आता नवीन एक अजेंडा चालू आहे ज्याचं नाव हिंदीला सक्ती करण्याच्या बाबतीमध्ये आहे. मला तर मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न विचारायचा आहे, केंद्रात तुमचं सरकार, राज्यात तुमचं सरकार, ज्या वेळेला असे निर्णय घेतले जातात जे महाराष्ट्राच्या विरोधी असतात, मराठी भाषेच्या विरोधी असतात, त्यावेळेला या संदर्भामध्ये आपण सुद्धा त्या ठिकाणी इंटरव्हेन करणं आणि बोलणं आवश्यक आहे. दुर्दैवाने ते होताना दिसत नाहीये आणि म्हणूनच कुठल्याही भाषेबद्दल आसक्ती न पाळता मराठी भाषेबद्दल जो आमचा स्वाभिमान आहे तो कायम राहिला पाहिजे आणि हिंदीची जी सक्ती चालू आहे ती बंद व्हायला पाहिजे, ही या ठिकाणी माझं आव्हान आहे. एक ते पहिलीपासून ते तिसरीपर्यंतच्या मुलांना तोंडी त्या ठिकाणी देण्यासंदर्भामधला एक निर्णय करण्यासंदर्भामध्ये बोललं जात आहे. माझं सांगणं आहे की तज्ज्ञांशी बोला, विचारवंतांशी बोला, अभ्यास करणाऱ्या निर्माण करणाऱ्या लोकांशी बोला आणि गृहपाठ करून असले निर्णय घेतले गेले पाहिजेत, नाहीतर त्याचे परिणाम दूरगामी होतील.